ओम शांती. आज आपण पाहणार आहोत 16/2/2025ची मराठी मुरली. आजच्या मुरलीचे महावाक्य आहे, बाबा म्हणतात, माझ्या गोड मुलांनो, पूर्वज आणि पूज्य या स्वमानामध्ये राहून विश्वातील प्रत्येक मनुष्यात्म्याची पालना करा, दुवा घ्या आणि दुवा द्या, आशीर्वाद मिळवा, म्हणजे तुमच्या आत्म्यामध्ये पुण्याची पुंजी जमा होईल. मनुष्य कल्पवृक्षाचे तुम्ही खोड आहात असे बाबा म्हणतात, तुम्ही समजता का? कारण खोडामधनच संपूर्ण झाडाच्या फांद्यांना, फुलांना, पानांना खत आणि पाणी पोचत असतं. म्हणजे जर हे पूर्वज आत्मे ज्ञान योगाने ईश्वरीय प्राप्तीने भरपूर असले तर विश्वातील प्रत्येक आत्म्यामध्ये हे ज्ञान आणि योगाचे बळ भरू शकते. त्याचप्रमाणे बाबा पुढे सांगतात, विश्वातील कुठल्याही धर्माची आत्मा असो, सर्वांना शक्तीचे व्हायब्रेशन तुमच्यापासूनच पोचणार आहे. कारण आज प्रत्येक मनुष्यात्मा ही वेगवेगळ्या रूपाने भीक मागत आहे आणि त्या सर्व मनुष्यात्म्यांची संकल्पना ही आपल्या पूर्वज आत्म्यांना पूर्ण करायची आहे. बाबा सांगतात की हे आपलं कर्तव्य आहे, म्हणून वर्तमान समय सर्व आत्म्यांना शक्तीची आवश्यकता आहे. कारण सर्वांमध्ये दुःखाची चिंता, भय अशा अनेक लहरी पसरलेल्या आहेत आणि ह्या सर्वांची मनोकामना पूर्ण करणं हे आपल्या पूर्वज आत्म्यांचंच कर्तव्य आहे. पुढे बाबा सांगतात, समयानुसार मुलांना विशाल मन करून आता हद सोडून बेहद मध्ये सेवा करणं आवश्यक आहे. बाबांनी उदाहरण दिलेलं आहे, माझं सेंटर, माझी गीता पाठशाळा, माझा एरिया, हे सर्व बुद्धीतून काढून विश्व कल्याणकारी बाबांची आपण मुलं आहोत आणि संपूर्ण विश्वामध्ये राहणारे मनुष्यात्मे हा माझा परिवार आहे. सर्वांचंच मला कल्याण करायचं आहे. ही मनामध्ये शुभ भावना, शुभ कामना असणं खूप खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येक मनुष्यात्म्याचा संबंध माझ्याशी आहे आणि त्या आत्म्याचं कल्याण करणं हे माझं परम कर्तव्य आहे. पुढे बाबा सांगतात की आता तीन प्रकारची सेवा एक साथ करणं आवश्यक आहे. वेळ अगदी कमी आहे आणि वेळेच्या अनुसार मनाने, वाणीने, कर्मणाने केलेली सेवा जर तुम्ही पॉवरफुल म्हणजे शक्तिशाली केली तर कमी वेळामध्ये जास्त सेवा होऊ शकते. पुढे बाबा सांगतात की ब्राह्मण आत्म्यांचं श्रेष्ठ कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य पूर्ण करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. समयानुसार अपोजिशन खूप येणार आहे, वेगवेगळ्या परिस्थिती आपल्या समोर येणार आहे, परंतु आपण स्वमानरूपी पोझिशनमध्ये राहून प्रत्येक परिस्थितीचं समाधान करणं हे गरजेचं आहे. दुसरं बाबा सांगतात की निर्विघ्न राहण्यासाठी मुलांनो दोन गोष्टींवर तुम्ही भर द्या आणि त्या दोन गोष्टी आहे आंतरिक रूपामध्ये श्रेष्ठ शक्तिशाली शुभ भावना, शुभ कामनांचं दान द्या. दुसरं बाबा सांगतात की आता समयानुसार परिवर्तन सर्वांना आवश्यक आहे, परंतु विश्व परिवर्तनाच्या अगोदर मला स्वतःचं परिवर्तन करणं आवश्यक आहे. आपली म्हणच आहे स्वपरिवर्तनापासून विश्व परिवर्तन. तर चला आता आपणच परिवर्तन करूया. ओम शांती.